नमस्कार, Ram Rang Rangoli या माझ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तर मागच्या व्हिडिओला आपण बघितलं की आपल्याला उलन रंगोली मॅटसाठी काय काय सामान लागते आणि त्याचे प्राइस काय, ते कुठे मिळेल, हे सर्व आपण बघितलं. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की ग्लू गन कशी यूज करायची, कारण भरपूर ज्या महिला आहेत त्या फर्स्ट टाइम पहिल्यांदाच ग्लू गन हाताळतात, त्यामुळे त्यांना त्याचा वापर कसा करायचा, कोणती काळजी घ्यायची हे माहिती नसते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये ग्लू गन बद्दल ती कशी वापरायची, ती वापरताना काय काय काळजी घ्यायची हे सर्व आपण सांगितले आहे. त्यामुळे तुम्हाला ग्लू गन बद्दल जे काही डाऊट्स असतील ते सर्व क्लिअर होणार आहेत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा बघितलं की ग्लू गन सोबत ग्लू स्टिक्स या तुम्हाला घ्यायच्या आहेत, कारण ग्लू गन घेतली तर ग्लू स्टिक शिवाय ती चालणार नाही, ती काहीच कामाची नाही ग्लू स्टिक शिवाय. त्यामुळे तुम्ही 60 वॅटच्या अबोव म्हणजे 60 वॅटच्या वरती जी ग्लू गन आहे तीच घ्या. मी 60 वॅटची ग्लू गन वापरते, तुम्हीही घेऊ शकता 60 वॅट किंवा 100 वॅट पर्यंतही तुम्ही घेऊ शकता. 60 वॅटचीही घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण तिनेही भरपूर तुमचे कामं होतात आणि चांगल्या प्रकारे होतात. तुम्ही बघू शकता ही ग्लू गन माझी कशी म्हणजे हिचं वर्क खूप झालेलं आहे, त्याच्यामुळे ही अशी झालेली आहे. तर बघा, हे ग्लू गन जेव्हा तुम्ही घेता ना तेव्हा त्याच्यासोबत एक स्टँड भेटते. हे बघा, जेव्हा तुम्ही ग्लू गन घेता तेव्हा पॅकिंगमध्ये ही ग्लू गन आणि हे एक स्टँड तुम्हाला भेटते. तर हे स्टँड तुम्हाला हे जे होल आहेत दोन ग्लू गनच्या समोरच्या साईडला, त्या होलमध्ये अडकवायचे. बघा तुम्ही, हे ओपन स्टँड आहे, तर ते स्टँड तुम्हाला याच्यामध्ये अडकवायचे आहे. ते ग्लू गनसाठी स्टँड दिलेले असते आपल्याला, म्हणजे या होलमध्ये दोन्ही की ते अशी तुम्ही ग्लू गन त्याच्या आधाराने ठेवू शकतात. म्हणजे तुम्हाला काही आता बाकीचं काम आलं, म्हणजे तुम्ही लावून घेतलंय उलन आणि त्याच्यानंतर तुम्हाला ठेवायचं काम पडलं की तुम्ही अशी न ठेवता अशी ग्लू गन तुम्ही ठेवू शकता. त्याच्यानंतर परत उचलली की स्टँड मागे करून घ्यायचं, ठेवायची असली की स्टँड असे लावून ठेवायचे. चला मग आपण आता ग्लू गन कशी वापरायची हे आपण बघूयात. आणि त्यासाठी तुम्हाला एक्सटेन्शन बोर्ड सुद्धा लागणार आहे, कारण की आपण खाली बसून काम करणार आहे आणि जी ग्लू गनची वायर आहे ती छोटी येते, त्यामुळे आपल्याला त्यासाठी एक्सटेन्शन बोर्ड हा लागतो. चला तर मग आपण बघूयात की ग्लू गन ही कशी वापरायची. सर्वात आधी आपण जी आपली एक्सटेन्शन बोर्डची पिन आहे ती आपण बोर्डमध्ये लावून द्यायची. त्यानंतर ती ऑन करायची.
एक्सटेन्शन बोर्ड ऑन झाला की आपल्याला त्यामध्ये आपली या ग्लूगनची जी पिन आहे ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला ते सुद्धा बटन हे ऑन करायचे. तर अशा प्रकारे आपण आपल्या याच्यामध्ये एक्सटेन्शन बोर्डमध्ये पिन लावून घेतल्यानंतर आपलं जे बघा आता हे एक बटन दिलेलं असतं ग्लू गनला, तर हे जे बटन आहे ना आता हे ऑफ आहे. तर आता हे ऑन करण्यासाठी आपल्याला हे बटन प्रेस करायचं. इथे लाईट लागतो, हे लाईट लागला म्हणजे आपली ग्लू गन चालू झाली आणि हे ऑफ, हे ऑन. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण ग्लू गन ही लावून घ्यायची. त्याच्यानंतर माझ्या याच्या ग्लू गन मध्ये ऑलरेडी एक स्टिक आहे, कारण की माझं काम चालू आहे. काम करता करताच मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवायला घेतला. तर हे बघा इथे हे होल आहे, होल असते ग्लू गनला. हे जे होल आहे ना याच्यामध्ये ही जी ग्लू स्टिक्स असते ना, ही ग्लू स्टिक्स याच्यामध्ये अशी टाकायची असते. या होलमध्ये ही ग्लू स्टिक्स टाकायची असते आणि ती जिथपर्यंत जात नाही, जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ती हळूहळू प्रेस करायची आणि जिथे जाऊन ती थांबेल तिथे प्रेस करणं थांबायची. जवळपास ही एवढी एवढी अशी बाहेर राहते बघा, एवढी ही आतमध्ये जाईल आणि एवढी ही बाहेर राहते. तर ग्लू स्टिक्स ही ग्लूगनच्या बाहेर राहते. आता ही माझी अर्धी ग्लू स्टिक संपलेली आहे, म्हणजे तुम्ही बघू शकता जवळपास इथपर्यंत ही ग्लू इथनं इतकी बाहेर राहते, म्हणजे इतकी ग्लू स्टिक्स ही बाहेर राहते. तर ते काही नाही, जसं जसं तुम्ही काम करशाल तस तसं ग्लू जेवढा बाहेर निघेल हे ग्लू स्टिक्स आतमध्ये प्रेस होत जाईल आणि ती प्रेस होत गेली का जेव्हा ती इथपर्यंत येईल ना तेव्हा हे बघा हे ऑरेंज जे दिसतंय ना ते ग्लूगन इथपर्यंत झाली की हे ऑरेंज जे आहे आपल्याला दिसतंय याचं ते ग्लू स्टिक्सला पुढे लोटत नाही, त्यावेळेस आपली ग्लूगन ही काम करत नाही. त्यानंतर जेव्हा आपली स्टिक्स इथपर्यंत येईल म्हणजे संपत येईल तेव्हा आपण आपल्याला काय करायचंय, परत एक ग्लू स्टिक्स त्या तिथपर्यंत इथपर्यंत टाकायची आहे, तेव्हा ती खूप सारी बाहेर राहील, कारण आतमध्ये ऑलरेडी इथून ग्लूगन असेल आपली. पण तुम्ही इथपर्यंत ग्लू म्हणजे तुम्ही याला जोपर्यंत ग्लूगन ही नेत नाही इथपर्यंत घालत नाही, म्हणजे संपत आलेली ग्लूगनला परत एक ग्लूगन टच होत नाही तोपर्यंत ती हे प्रेस केल्यानंतर पुढे ढकलणार नाही. त्यामुळे हे बघा तुम्ही बघू शकता प्रेस केल्यानंतर बघा कसा ग्लू बाहेर निघतोय ग्लूगन मधनं. हा ग्लू बाहेर निघाला का की मग आपल्याला ते चिपकवून आपल्याला आपलं काम करायचंय. आणि हे जे ग्लूगनचे हे जे समोरचे तोंड आहे ते त्याला हात लावायचा नाही, कारण ते गरम असतं. कारण ग्लूगन ही जेव्हा आपण चालू करतो, ऑन करतो, तेव्हा ग्लूगन गरम होते, तापते. हे जे समोरचा पोर्शन आहे तो तापतो, त्यामुळे आपली ही ग्लू स्टिक्स पिघळून त्याच्यातला ग्लू बाहेर निघतो आणि अशा प्रकारे आपलं काम होते. त्यामुळे तुम्ही ग्लूगन हाताळतानाही काळजी घ्या की समोर तुमच्या इथे लहान मुलं वगैरे असेल तर समोर हात लावू द्यायचा नाही आणि तुम्ही पण लावायचा नाही, कारण चटका लागते, नंतर चटका लागण्याची भीती जास्त असते. त्यामुळे बघा तुम्ही ही ग्लू स्टिक्स आहे ना या होलमध्ये टाकली, संपत आली, इथपर्यंत आली की वापस एक ग्लू स्टिक्स त्यामध्ये टाकून द्यायची. आणि ग्लू स्टिक्स एकदा टाकल्यानंतर आणि त्यावर काम चालू झाल्यानंतर ती परत बाहेर काढायची नाही, कारण ती आतमध्ये सेट झालेली असते, त्यामुळे तुमची ग्लूगन ही डॅमेज होऊ शकते. त्यामुळे ग्लू गन तुम्ही एकदा स्टिक्स टाकल्यानंतर आतमध्ये ग्लूगनच्या आतमध्ये ती बाहेर काढायची नाही. तर अशा प्रकारे ही ग्लू गन वापरायची आहे. आणि ग्लू हा बघा तुम्ही बघू शकता हिवाळ्याचे दिवस आहे, थंडीने लगेच हा थंड होऊन जातो. त्यामुळे तुम्हाला ग्लू गन वरती काम करताना पटापट काम करावं लागते, कारण ग्लू हा लगेच वाळून जातो, लगेच म्हणजे थोडा वेळ घेतो पण वाळून जातो. त्यामुळे तुम्हाला ग्लू गन एकदा का ऑन केल्यानंतर तुम्हाला कामावरच लक्ष केंद्रित करता येईल, बाकीचे कामं तुम्हाला टाळायचे आहेत ग्लू गन हाताळताना. तर अशा प्रकारे तुम्ही ग्लू गन ही वापरू शकता. तुमचं काम झाले की ग्लू गन बंद करायची आणि प्लग काढून घ्यायची. अशा प्रकारे आपण ग्लू गनचा वापर करू शकतो. तुम्हाला जर का रंगोली मॅट बद्दल किंवा ग्लू गन बद्दल किंवा इतर काही प्रश्न असतील रांगोळी ट्रेसिंग बद्दल, तेही आपले व्हिडिओ येतील पुढे. कोणतेही तुम्हाला जर का डाऊट असतील तर तुम्ही मला डायरेक्ट दिलेल्या नंबरवरती DM करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. Thank you.